हॅलो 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 आलं पैसा आलं पैसा आलं. स्वाती दाजी उजाळ, आदरणीय स्वाती दाजी उजाळ यांच्याकडून छोट्या बालकलाकाराला सप्रेम भेट एकशे एक रुपयाचं पारितोषिक. त्याचप्रमाणे ऐश्वर्या मोहिते यांच्याकडून बारी रंगवा आणि फरमाईश घराला लागली टाळी. अरे वा, दोनशे रुपयाचं पारितोषिक. हे पोरांचे काका सोडून. त्याच्यानंतर स्वाती दाजी उजाळ यांच्याकडून छोट्या बालकलाकारांना सप्रेम भेट. शैलेश गोरे, नितीन खरात, पांडुरंग बावदाने, निलेश खरात, रुपेश खरात, कामराजनगर घाटकोपरवरून पाचशे रुपये आले आहेत. धन्यवाद मंडळी, तुम्हाला मानाचा जय मल्हार. रोहित तुपट दोनशे रुपयाचं पारितोषिक आणलं आहे. त्याचप्रमाणे नवतरुण विकास मंडळ आगर वांगणे मधलीवाडी यांच्याकडून दोनशे रुपयाचं पारितोषिक. आणि विनायक रवींद्र साळी माऊली, विनायक रवींद्र साळी माऊली यांच्याकडून दोनशे रुपयाचं पारितोषिक. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आता वेळ कमी आहे, वेळ कमी आहे. आयतवार जरा म्हणतात वायचं वायचं झालं तर काय झालं म्हणायचं गोड, बरोबर आहे, गेलं पाहिजे. अरे रविवार म्हणजे खंडोबा तवा. आता गंमत कशी, गंमत कशी तर म्हणतात बायकांना पन्नास टक्के आरक्षण आहे, बायकांना पन्नास टक्के आरक्षण आहे. पण काय काय बायका लक्ष्मी आहेत, या देवीच आहेत आमच्या, त्यांच्याशिवाय आमचा संसार रंगत असता, आम्ही जन्म नसता घेतला, मान्य. पण आज काल काय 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 बायका अशा आहेत, काय काय बायका अशा आहेत, अहो हनीमूनला घेऊन गेली आणि तिकडं उडवला प्रियकरासोबत जाऊन आला. त्या बायकांचा त्रास हो. बाकी बाकी काय अहो, आमच्या आया बहिणी आणल्या, संसार फुलवला, आज कोकण फुलवला त्यांनी. पण ते जे हनीमूनला जाऊन जो पैसे गेलो ना त्या बायकांसाठी, अशा चार पाच बायका आहेत, चार पाच बायका आहेत, त्यांच्या हाताने काय मी काय पिण्यातला नाही, ते हीच खाऊन मारून टाकतील. पण त्या अरे तेवढा शाबीत आहे मी, तेवढा शाबीत आहे. म्हणून सांगतो, काळ्या कोंबड्यास कापू नका. तुम्ही रोवलो कशाला बशी लावू मग? अरे पण कोंबडा गेला तर तुम्ही रोवलो बसणार का? ए बकू, ए बकू, अरे तो चांगल्या बोलू पुरं. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आठ नंतर नऊ. राजेश बुवा, अरे सगळ्या बोले असा आहे का गमतीच्या बाबतीत. अहो शुद्ध शाकाहारी देऊन पण ठेकर करणारी माणसं आहे हो. आरबट चारबट करायची गोष्ट नाही. बुवांचा एक शब्द आहे, आज मी पैसाला म्हणणार होतो पण तरी पण काढला नाही. दुसरी गाणी नाही आणली ना तिने, तर काय फसलं बुवा फसलं. आज त्यांनी परत दिली पाहिजे देतो. पण शाहिरांनी प्रश्नाला बोलले, प्रश्नाला बोलले की आकडेमोडीचा विषय अभ्यास चांगला आहे, बुवा आमचा अभ्यासूच आहे आणि त्यांच्यानुसार बुवा म्हणजे बुवांचे वाचतात विजय बुवा. पण एक संदर्भ तरी दिला, जरा उंडवायचं बघितलं पण त्याचं जमलेलं नाही. विषय काय म्हणतात, आकडी कोणती बांधली तर म्हणतात वीज पडली तर माणूस वाचल. अरे पण लोखंडाची वस्तू बाहेर घराच्या बाहेर ठेवायचं ना. आकडी कोणती समजा आकडी कोणती वीज पडली तर अरे सांगा ना, अरे सोबत तसा बोला, पटकन तसा बोला. आकडी कोणती इथं मागे जर त्याची वीज पडली तर अरे देवा देवा, काहीतरी पटकन बोला. खुलं रे खुलं शाप खुलं, एवढं माहिती नव्हतं, होतं माहिती होतं, एवढं नाही माहिती. काय दिला नाही हा देऊन ना देतात खाल्लं काय वाट्यान सांगा काय तर तर आता का तर पैसा ना. अहो मी मनोरंजन केलं, हा थोडं वायस वायस मनोरंजन केलं, दान रसिकानी हो दिलं. वायस मला जो पैस आलं तर बुवा होते का तुमची लाल. वायस पैस मला जो आलं बुवा होते का तुमची लाल. बघा मनोरंजन केलं, दान रसिकानी होतील. वायस मनोरंजन केलं, दान रसिकानी होतील.
बुवांना आता बोलू काय, बुवांचा एक शब्द आहे, त्यांनी माझ्या शब्दावर गायलं. बुवांचा एक शब्द आहे, बुवांचा शब्द आहे, माझ्या कानाची भोका उघडी ठेवा. आज माझी ऍक्टिंग करून दाखवले, जमली नाही, पण बुवांचा म्हणतात बुवा काय हो, कानाची भोका म्हणतात उघडी ठेवा, जेवढी तुमची आहे भोका उघडी ठेवा. तर त्या भोकाचा कसा आहे, अहो आपल्या पंचभूताचा देह, पंचभूताचा देह आपण म्हणतो माझ्याकडे बघ प्रिये, माझ्याकडे बघ. आपण म्हणतो तुझे डोलं मोठं करणारे माझ्याकडे बघ, असं नाही म्हणत. माझं जे मी सांगतोय ते ऐक, कानाची भोका उघडी ठेवा नाही बाई असं नाही कोण सांगत. तर त्या बुवा भोकाच्या गोष्टी करू नका, या ते छिद्र आहे त्या भोकाच्या गोष्टी करू नका, एवढंच मला म्हणायचंय. काय म्हणतोय बघा, गंमत वो गंमत वो ऐका, तुम अगर प्यार से चिमटा लेगा तो मैं भी प्यार से कोशिश लेगा. त्याच्यामध्ये तसाच आहे. तर काय म्हणतोय बघा, गोष्टी ऐकून गोष्टी ऐकून लोकाच्या निकम वार्ता टोकाच्या, गोष्टी ऐकून लोकाच्या वार्ता कशाला टोकाच्या, बुवा कधी थांबवणार तूर येड्या भोकाच्या, गोष्टी वेड्या कधी लावेल रे वेड्या, त्याच्याप्रमाणे तो वेड्या. म्हणून हा पंचभूताचा देव, त्यांच्या गाण्यात त्यांनी शिवी दिली त्या साल्या साल्या बोललेला आहे इनडायरेक्टली, म्हणून वैशी मोची कर्ज ठेवायचं नसतं म्हणून म्हणतोय. गोष्टी ऐकून लोकाच्या वार्ता कशाला टोकाच्या, गोष्टी ऐकून लोकाच्या वार्ता कशाला टोकाच्या, बुवा कधी थांबवणार तुला येड्या भोकाच्या, बुवा कधी थांबवणार तुला येड्या भोकाच्या.
बुवा कधी थांबवणार तुला येड्या भोकाच्या, बुवा कधी थांबवणार तुला येड्या भोकाच्या.
पंचभूताचा आपला देह आत्मनामाने सजलेला,
आत्मारामाने सजलेला, आत्मारामाने सजलेला,
देह राजा सत्कर्मासी रामनामात भिजलेला,
रामनामात भिजलेला, रामनामात भिजलेला.
आशा झाकून ठेव रघुवा, आशा झाकून ठेव रघुवा, मोठी सव्वा लाखाच्या, आशा झाकून ठेव रघुवा, मोठी सव्वा लाखाच्या.
थांबवणार पूर येण्या भोकाच्या, बुवा कधी थांबवणार पूर येण्या भोकाच्या.
एवढं एवढंच होतं आजच्या बारीचं. बुवा म्हणतात लाडक्या बहिणीचा पैसा आहे, बायका आमच्या अशा अशा आहेत, कमी नाही. तर मी काय म्हणतो, अरे लाडक्या बहिणीचा पैसा आलं तर अरे गॅस उज्ज्वला योजना आहे, गॅस सिलेंडरचा पण पैसे येतात. लाडक्या बहिणीचा पैसा आलाय किंवा गॅस सिलेंडरचा पैसा आलाय तरी लाकडं भरायची मजा त्या खोपीत आहे. आणि shaktitura शाहीर म्हटला तर खरी शोभा त्याला टोपीत आहे. आणि म्हणतो फरमाईश आले, फरमाईश घेऊया. मुलाबाळाने गजबजलेलं, मुलाबाळाने गजबजलेलं गाव होत माझं त्यावेळी, मुलाबाळाने.